इचलकरंजीतील स्वामी मळ्यातील खाजगी मिळकतीतून गेलेली गटर बंद केल्यानं त्या भागातील सांडपाण्याच्या निचऱ्याचा प्रश्न गंभीर बनलाय. वारंवार कळवूनही महापालिका प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं आज भागातील नागरिकांनी महापालिकेवर मोर्चा काढून ठिय्या आंदोलन सुरू केलं. अखेर प्रशासनानं सांडपाण्याच्या निचऱ्यासाठी चर काढण्याचं काम सुरू केल्यानं आंदोलन मागं घेण्यात आलं. इचलकरंजीतील स्वामीमळा फरशी कारखाना गल्लीत अनेक वर्षांपासून सांडपाण्याचा निचरा करणारी एक गटर होती. पण ही गटर खाजगी जागेतून गेल्यानं जागा मालकानं ती गटर बंद केली. परिणामी या भागातील मोकळ्या जागेवर पाणी साचून राहू लागलं. त्यातून डास, दुर्गंधीचा त्रास वाढला असून आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. वारंवार कळवूनही महापालिका प्रशासनाचं दुर्लक्ष असल्यानं स्थानिक नागरिकांनी उपायुक्त कुंभार यांची भेट घेऊन 4 ऑगस्टपासून महापालिकेसमोर उपोषणाचा इशारा दिला होता. तरीही उपाययोजना झाली नाही. अखेर आज भाजपचे पश्चिम शहराध्यक्ष शशिकांत मोहिते यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी महापालिकेवर मोर्चा काढून प्रवेशद्वारासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलं. यावेळी नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी करून इचलकरंजी महापालिकेच्या भोंगळ कारभाराबद्दल संताप व्यक्त केला. त्यानंतर माजी उपनगराध्यक्ष तानाजी पोवार यांनी मध्यस्थी करून आंदोलक आणि अधिकाऱ्यांमध्ये चर्चा घडवून आणली. पाणी पुरवठा विभागातील अभियंता बाजीराव कांबळे यांनी सांडपाण्याच्या निचऱ्यासाठी उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलं. त्यानुसार प्रत्यक्ष जागेवर सांडपाण्याच्या निचऱ्यासाठी चर खोदण्याचं काम सुरू झालं. त्यानंतर नागरिकांनी ठिय्या आंदोलन मागं घेतलं. या आंदोलनात सुकुमार पाटील, अभिजित तरकर, इम्रान बागवान, सर्जेराव परीट, गणपती कोळी, वर्षा अकिवाटे, शुभांगी जिरगे, सुलेचना हाणफोडे यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते.